तू ही मेरी मंजिल है, पहचान तुझी से।
तू ही मेरी मंजिल है, पहचान तुझी से.
पहुंचू मैं जहां भी मेरी बुनियाद रहे तू.
पहुंचू मैं जहां भी मेरी बुनियाद रहे तू.
ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहां रहूं जहां मैं याद रहे तू. ऐ वतन मेरे वतन,
ऐ वतन मेरे वतन.
देशभरात भारताचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिवस साजरा केला जात आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून घरोघरी तिरंगा हा अभियान चालवण्यात येत आहे. तसेच याचेच औचित्य साधून पंधरा ऑगस्टच्या दिनी भारतीय जनता पार्टी Panvel चे आमदार PrashantThakur यांचाद्वारे तिरंगा पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. ही तिरंगा पदयात्रा खारघर सेक्टर एकोणीस RamsethThakur स्कूल ते उत्सव चौक या ठिकाणावरून काढण्यात आली. या पदयात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे Raigad जिल्ह्यात प्रथमच एक हजार एकशे अकरा फुटाचा असा भव्यदिव्य तिरंगा या रॅलीमध्ये होता. या तिरंगा रॅलीमध्ये शाळेतील विद्यार्थी, पदाधिकारी व असंख्य नागरिकांनी उपस्थिती दर्शवत देशाप्रती आपली देशभक्ती दर्शवली. यावेळी आमदार PrashantThakur, माजी सभागृहनेते परेश ठाकूर, माजी स्थायी समिती सभापती नरेश ठाकूर आणि अन्य भाजप पदाधिकारी उपस्थित होते. संपूर्ण खारघरमध्ये तिरंगमय वातावरण झाले होते. यामध्ये विविध कलाकारांनी आपली कला प्रस्तुत केली व सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा हे ब्रीद वाक्य घेऊन रॅलीमध्ये आपला सहभाग दाखवला. पत्रकारांशी संवाद साधताना आमदार PrashantThakur यांनी सांगितले की आजचा दिवस ज्या शूरवीरांनी आपल्या देशासाठी तन, मन आणि धनाने बलिदान दिले आहे अशा शूरवीरांना श्रद्धांजली अर्पण करण्याचा दिवस आहे. माजी सभागृहनेते परेश ठाकूर यांनी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देताना सांगितले की ही तिरंगा यात्रा Raigad जिल्ह्यातील सर्व मोठी तिरंगा पदयात्रा ठरली, ज्यामध्ये एक हजार एकशे अकरा फुटाचा असा भव्य दिव्य तिरंगा होता.
या देशाच्या स्वातंत्र्याला अठ्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहे आणि आपण सगळेच जण आपला स्वातंत्र्य दिन उत्साहात उल्हासात साजरा करतो. संपूर्ण देशभरात तो आपण साजरा करतो. देशाच्या सोळा देशांच्या आपण तो मोठ्या प्रमाणात साजरा करतो. या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं देशभरामध्ये उत्साह पाहायला मिळाला. खारघरमध्ये आज तिरंगा यात्रा काढण्यात आली. अशीच तिरंगा यात्रा आज श्रीनगरमध्ये काढलेली, जम्मू काश्मीरमध्ये काढलेली आपण पाहिली आणि देशाचा गौरव आणखीन वाढताना आपण सगळेच जण पाहत आहोत. मी या निमित्तानं संपूर्ण खारघरवासियांचं, Panvel मनापासून आभार व्यक्त करतो की खारघरमध्ये काढलेल्या या अकराशे अकरा फूट लांबीच्या तिरंगा या ठिकाणी यात्रेमध्ये आपण सगळ्यांनी सहभाग घेतला. त्या भारतीय जनता युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी मेहनत, खारघरचे भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी मेहनत घेतली आणि वेगवेगळ्या पद्धतीच्या संस्था सहभागी झाल्या. RamsethThakur शाळा, कॉलेज किंवा त्याचबरोबर एमपीजे शाळा आणि वेगवेगळ्या पद्धतीच्या शाळा, कॉलेजेस यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला. वेगवेगळे नागरिक सहभागी झाले, वेगवेगळ्या महिला मंडळ सहभागी झाले. या सगळ्यांनी मिळून ही यात्रा यशस्वी केली. देश माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली पुढे चाललेला आहे. पण त्याच वेळेला देशाला आपल्या वीरांचं, हुतात्म्यांचं स्मरण सातत्यानं होत राहतं हे दाखवण्यासाठी म्हणून आज जे आले त्या सगळ्यांचे मनापासून आभार.
आज भारताचा अठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन आणि या स्वातंत्र्य दिनानिमित्त भारताची जी प्रगती झालेली आहे आणि जे जबरदस्त असे सांगता सर्वांमध्ये उत्साहाचे वारे आहेत आणि त्यामुळे या अठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त युवा मोर्चा आणि भारतीय जनता पार्टी Panvel यांनी या इथे एक हजार एकशे अकरा फुटी अशा या झेंड्याची या इथे पदयात्रा काढलेली आहे. आणि या इथे आलेले सर्व शाळेतील मुलं, या इथे असलेले सर्व खारघरचे नागरिक, या इथे असलेले सर्व भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे सर्व या इथे असलेले कार्यकर्ते आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व लोक, सर्व कार्यकर्ते, खारघरचे सर्व मंडळी, खारघर असेल, कामोठा असेल, ह्या सर्वांचे या इथे जबरदस्त यांचा रिस्पॉन्स इथे भेटलेला आहे आणि म्हणूनच ही पदयात्रा येथे यशस्वी झालेली आहे असं मला वाटतंय. खरोखर जबरदस्त असे इथं वातावरण आहे आणि सगळेजण चांगला एन्जॉय करतायत. मी या मी या पदयात्रेच्या निमित्ताने आपल्या सर्वांना मी स्वातंत्र्य दिनासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. हा एक हजार एकशे अकरा फूट लांबीचा असा हा ध्वज आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट मुशाहिद शाहसोबत राहुल कदम, awaaz today, Kharghar.